बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
प्रल्हाद जोशी अ, साहेबांबद्दल खरंच अ, आदर आहे. अ, युनियन मिनिस्टर होते ते आणि आहे ते, आणि त्यांनी मला वाटतंय अ, कर्नाटक राज्य सोडून दिल्लीत जास्त राहायला चालू केलेलं आहे आणि म्हणूनच कदाचित त्यांना कर्नाटक सरकार जे पाच गॅरंटी देत आहेत ते किती व्यवस्थितरित्या चालू आहेत हे बहुतेक त्यांच्या मतदारांबरोबर त्यांचा संपर्क कमी झाल्यामुळे आणि कदाचित तुटल्यामुळेही ते असं वक्तव्य करतायत बहुतेक. आणि त्यांनी जरा येऊन चेक करावं आणि कसं त्यांच्या इथे त्यांच्याच आमदारांना, हुबळी धारवाडच्या जे कोणी त्यांच्या बी जे पीचे असतील आमदार, त्यांनाही विचारावं की त्यांना फंड मिळत आहेत की नाही आणि सत्य त्यांच्या नजरेसमोर येईल. कारण आज पूर्ण देशभरात जिथे जिथे काँग्रेसचं सरकार आहे तिथं पाच गॅरंटी ज्या ज्या देश राज्यामध्ये ज्या दिल्या होत्या, कर्नाटकामध्ये सुद्धा त्या पाच गॅरंटी पहिल्या कॅबिनेटपासनं आत्तापर्यंत दीड वर्ष चालू आहेत, एक महिना खंड न ठेवता. महालक्ष्मी नाही, आमच्या इथे गृहलक्ष्मी आहे. गृहलक्ष्मी दोन हजार रुपये महिन्याला आम्ही अ, घरच्या अ, मोठ्या स्त्रीला देतो, वडीलधारींना, आणि तशीच इथे पण महालक्ष्मीमध्ये तीन हजार रुपये द्यायचं ठरलेलं आहे. आमची योजना जनसं जनांसाठी लागणाऱ्या गोष्टींचा जी महागाई काँग ह्या बी जे पीच्या सरकारने केलेली आहे त्या महागाईला तोंड देण्यासाठी ह्या अ, आपल्या बहिणीला नाही नुसतंच तर अ, सुनेला पण आणि आईला पण आणि सासूला पण त्याचा फायदा अ, देण्याचा आमचा विचार आहे. आणि नुसतं इलेक्शन आलं की तेवढ्यापुरतं दोन चार महिने देऊन वोट विकत घ्यायचा हा प्रकार नाही. गेले दीड वर्ष इलेक्शन संपल्यानंतर सुद्धा चालू आहेत त्या योजना आणि निरंतर चालूच राहणार आहेत. बी जे पीचे पण बरेचसे आमदार डी के शिवकुमार आणि सिद्धरामय्यांच्या संपर्कात सुद्धा आहेत की आम्हाला आमच्या पक्षांमधले मतभेद बास झालेले आहेत, आमचे दोन गट झालेले आहेत. काल परवाच त्यांच्या दुसऱ्या गटाची मीटिंग बँगलोरला झाली. त्यांचं त्यांचं अंतर्गत त्यांना निस्तरता येत नाहीये आणि आमचं कुठे दुखड्याकडे त्यांना बघायची वेळ असणार आहे आणि काय चाललंय आणि काय नाही ते बघू नाही. महाराष्ट्रामध्ये निश्चितच महाविकास आघाडीचं सरकार बनवायचं लोकांनी ठरवलेलं आहे आणि फक्त आणि फक्त ह्यांच्या ज्या भूलथाप्यांमुळे लोकांचा महागाईमुळे जो त्रास झालेला आहे, म्हणजे जिथं मी आता कोल्हापूरमध्ये आहे तर कोल्हापुरी चटणी बनवायला जिथे मिरची नव्वद रुपयाची आणि लसूण आता चारशे रुपये किलो झालेला आहे, अशा ठिकाणी जर खायचे पदार्थ बनवता येत नस जे आहेत तिथले, तर अशा त्रासाला कंटाळून यावेळेस महायुतीला चांगला धडा शिकवणार आहे इथली जनता.